नमस्कार रसिक मित्रांनो, आपण ठरवल्याप्रमाणे स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील काही कविता मी आपल्यासमोर सादर केलेल्या आहे आणि त्याच मालिकेतली आणखी एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे रानपाखरांनो. रानातल्या रानपाखरांनो, अद्याप तुम्ही सुखी आहात. रानातल्या रानपाखरांनो, अद्याप तुम्ही सुखी आहात. मी मात्र अश्रू ढाळतोय, गावाची झालेली पाहून वाताहात. रानातल्या रानपाखरांनो, अद्याप तुम्ही सुखी आहात. मी मात्र अश्रू ढाळतोय, गावाची झालेली पाहून वाताहात. तुम्ही तरी का करावा खेद आणि खंत, तुम्ही तरी का करावा खेद आणि खंत, विनाशाला इथल्या नाही कुठेच अंत. तुम्ही तरी का करावा खेद आणि खंत, विनाशाला इथल्या आता नाही कुठेच अंत. सांगायचं कसं तुम्हाला, सांगायचं कसं तुम्हाला, वाढल्या साऱ्यांच्याच लालसा अनंत. सांगायचं कसं तुम्हाला, वाढल्या साऱ्यांच्याच लालसा अनंत. स्वार्थ आहे इथे परमार्थ, स्वार्थ आहे इथे सर्वांचा परमार्थ. गीता आणि वेदांत झाले केव्हाच व्यर्थ. स्वार्थ आहे इथे प्रत्येकाचा परमार्थ, गीता आणि वेदांत झाले केव्हाच व्यर्थ. हवा असल्यास पुस्तकात शोधा कुठेतरी अर्थ, हवा असल्यास पुस्तकात शोधा त्याचा अर्थ. लाखातही सापडणार नाही, लाखातही सापडणार नाही तुम्हाला एखादा पार्थ, लाखातही सापडणार नाही तुम्हाला एखादा पार्थ. वाटते म्हणा नभी, लाखातही सापडणार नाही तुम्हाला एखादा पार्थ. रानातल्या रानपाखरांनो, अद्याप तुम्ही सुखी आहात. मी मात्र अश्रू ढाळतोय, गावाची झालेले पाहून वाताहात. धन्यवाद.